खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात पावसाची संततधार;पुनद (अर्जुन सागर) धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू; नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. कळवण. कळवण तालुक्यातील पुनद (अर्जुन सागर) धरणाची पाणी पातळी 709.60 मीटरवर पोहोचली असून दिनांक 19 जून रोजी सकाळी 9 वाजेपासून धरणातून 800 क्युसेस पाण्याचा विसर्ग पुनद नदीमध्ये सुरू करण्यात आलाय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असल्यामुळे नद्या व नाले जोरात वाहत असून धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी धरणातील साठा झपाट्याने वाढत आहे आणि येत्या काही तासांमध्ये पाण्याचा विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढविण्याची शक्यता आहे. पुनद व गिरणा नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. नागरिकांनी नदीच्या प्रवाहात जाऊ नये, तसेच आपली जनावरं, घरातील वस्तू, शेतीमधील मोटर पंप, अन्य साहित्य सुरक्षित स्थळी हलवावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. या परिस्थितीमुळे स्थानिक प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणांना आवश्यक ती दक्षता घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. संभाव्य धोका लक्षात घेता स्थानिक ग्रामपंचायती, पोलीस व महसूल प्रशासन सज्ज ठेवण्यात आले आहे, अशी माहिती सहाय्यक अभियंता श्रेणी 1, पुनद धरण उपविभाग, जैदर यांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, पुनद खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.